माननीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली वंचित आघाडीची निर्मिती होणं आणि विरोधकांनी भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. अरे त्या विरोधकांना मला सांगायचं आहे, या महाराष्ट्रातली येत्या तेवीस तारखेनंतरची ही ए टीम आहे. ज्या जातीयवादी व्यवस्थेनं या महाराष्ट्रातल्या बहुजनांचा वापर करून घेतला, गरीब मराठा, बौद्ध, चांभार, कुंभार, ढोर, नावी, साळी, तेली, कोष्टी, वंजारी, हटकर, धनगर, सनगर, रामोसी, वडार, बेडार, मुसलमान, लिंगायत, परेट, गडसी, डवरी, माळी, माकडवाला, कुंची, कोरवी, गुराव, लोणारी, यलमार, कोळी या समाजाचा नुसता वापर करून घेतला आणि सत्तेमध्ये स्थान मिळवला. त्या लोकांच्या विरोधामध्ये वंचित आघाडी काम करते आहे. मी सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक का लढवतोय? संजय पाटलांची गुंडगिरी हा छोटा विषय आहे, तो आता मोडीत निघालाय, बरोबर ना? तो आता विषय मोडीत निघालाय. या सांगली जिल्ह्याला एक सांस्कृतिक वारसा आहे. या सांगली जिल्ह्यामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, स्वर्गीय वसंतदादा, स्वर्गीय राजाराम बापू, स्वर्गीय नागनाथअण्णा नायकवडी, स्वर्गीय जी डी लाड, स्वर्गीय वीस पागे यांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलंय. आताच्या काळामध्ये स्वर्गीय पतंगराव, स्वर्गीय मदन भाऊ, स्वर्गीय आर आर पाटील यांनी महाराष्ट्राच्या निर्णय प्रक्रियेमध्ये भूमिका बजावली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर या सांगली जिल्ह्यानं भारतीय जनता पार्टीला भरभरून दिला. चार आमदार, एक खासदार, सांगली महानगरपालिका, जिल्हा परिषद, जत, आटपाडी, मिरज, पलूस, कडेगाव सारख्या पंचायत समिती दिल्या. भारतीय जनता पार्टीनं सांगली जिल्ह्याच्या वाट्याला काय दिला? अपमान. या सांगली जिल्ह्याला एकही मंत्रीपद दिलं नाही. त्या भारतीय जनता पार्टीला सांगली जिल्ह्यातनं आपल्याला हद्दपार करायचं आहे. करायचं का नाही करायचं? या सांगली जिल्ह्यामध्ये कुस्तीला पहिल्यासारखे दिवस आणायचे आहेत. स्वर्गीय हिंदकेसरी मारुती माने, गणपतराव आंदळकर, चंद्रहार पाटील यांनी या कुस्तीला दिवस आणले. तुम्ही मला खासदार म्हणून निवडून द्या. या सांगली जिल्ह्यामध्ये एक अद्ययावत कुस्ती केंद्र उभा करू, ज्यातून आपल्या घराघरातला पैलवान देशामध्ये आणि राज्यामध्ये गाजल. ऑलिम्पिक मध्ये सांगली जिल्ह्यातली आणि महाराष्ट्रातली मुलं गेली पाहिजेत, देशातली मुलं गेली पाहिजेत. त्यासाठी सांगलीमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू करण्यासाठी एक अद्ययावत क्रीडा संकुल आपण करू. त्यासाठी तुम्ही माझ्या पाठीमागे ठामपणे उभं राहावा. विमानतळ सगळ्या जिल्ह्यामध्ये झाली, पण सांगली जिल्ह्याचं कोल्हापूर बुधगावचं विमानतळ आजपर्यंत तसंच रखडलं आहे. माननीय प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली तुम्ही मला निवडून द्या. हा जो राहिलेला प्रश्न आहे तो सुद्धा प्रश्न मी निकालात काढतो. मित्रांनो, गावागावामध्ये युवकांच्या हाताला काम, महिलांच्या हाताला रोजगार देण्यासाठी वंचित आघाडीच्या पाठीमागे तुम्ही ठामपणे उभं राहावा. आज ज्या व्यवस्थेने कारखानदारी मोडीत काढली, कारखाने विकायचे धंदे ज्या व्यवस्थेने केले, मग विशाल पाटील असतील किंवा संजय पाटील असतील, दोघांनीही कारखाना भंगारामध्ये विकायचा धंदा केला. या दोघांना सुद्धा सांगली जिल्ह्यातली जनता कंटाळली आहे. भारतीय जनता पार्टी आणि विशाल पाटील या दोघांचंही डिपॉझिट या सांगली जिल्ह्यातनं जप्त होणार आहे. होणार आहे की नाही होणार? अरे तीन दिवसापूर्वी माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहांची सभा तासगावात झाली. तुम्ही व्हॉट्सअप वरती, फेसबुक वरती, पेपरमध्ये बघितला की राष्ट्रीय अध्यक्षांच्या सभेमध्ये निम्म्या खुर्च्या रिकाम्या होत्या. अरे जी भारतीय जनता पार्टी देशामध्ये राज्य करते त्यांची स्वतः संजय पाटलांच्या गावामध्ये सभा होते आणि त्या सभेमधल्या खुर्च्या मोकळ्या पडतात. याचा अर्थ काय होतो? काय होतो सांगा ना. आणि आता मी वंचित आघाडीची सभा घेऊन आलो, बघितली का तुम्ही? बघितली? आंबेडकर साहेब या सांगली जिल्ह्यानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये काम केलाय. सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाचा हा केंद्रबिंदू आहे. पण दोन हजार चौदा नंतर हे करंटे नाकर्ते पुढारी पुढे आले आणि यांनी सांगली जिल्ह्याला मागे नेलाय. मी तुम्हाला विनंती करतो, वंचित आघाडीच्या पाठीमागे या सांगली जिल्ह्यातला सर्वसामान्य उपेक्षित घटक ठामपणे उभा आहे. तुमच्या विचाराशी बांधिलकी असणारा इथला हा सगळा समाज आहे. लोक बोलतात गोपीचंद निवडून आल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये जाईल, लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. अरे मी तुम्हाला सांगतो, या तेवीस तारखेनंतर माननीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित आघाडीच्या दारामध्ये, खासदार ओवेसींच्या वंचित आघाडीच्या दारामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे विद्यमान शंभर आमदार तिकिटासाठी तुम्हाला आलेले दिसतील.
मग मला काय कुत्रं चावलंय काय भारतीय जनता पार्टीत परत जायला? अरे सगळे भारतीय जनता पार्टीच्या दारामध्ये उभा आहेत, मला आत घ्या, मला आत घ्या, मला आत घ्या, आणि मी लात मारून बाहेर आलो. दहा महिन्यापूर्वी आलो आहे. आणि मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की लोकसभेची निवडणूक कशासाठी महत्वाची आहे? हे जे प्रस्थापित महाराष्ट्रातले माजलेले आहेत, दोनशे अडुसष्ट घराणे आहेत, बाप गेला का पोरगा, पोरगा गेला का नातू, या खासदारक्या आणि आमदारक्या म्हणजे ह्यांच्या बापाची जागीरदारी आहे असं समजून वागतात. खासदारकी आणि आमदारकी म्हणजे ह्यांचा सातबारा आहे. जसा आपला बाप मेल्यानंतर उतार्यावरती आपलं नाव येतं, तसं ह्यांचा बाप मेल्यानंतर खासदारकीवरती नाव येतं. वसंतदादांचे नातू मैदानामध्ये आलेत, सांगतात की वसंतदादाचा घर अडचणीत आलं, वसंतदादाचं घर अडचणीत आलं. त्यांना पाच वर्षानंतर वसंतदादा आठवतात. पाच वर्षानंतर हे एकदा समाधी स्थळावरती जातात आणि जिल्ह्याला इमोशनल ब्लॅकमेल करायचा उद्योग करतात. अरे वसंतदादांच्या नावानं आता मत मागण्याचा हे दुकान आता तुमचं बंद करायचं आहे. वसंतदादांच्या प्रॉपर्टीचे वारसदार तुम्ही आहात आणि या जिल्ह्यातली ही सामान्य जनता वसंतदादाच्या विचाराची वारस आहे. हे ठरवते कुणाला काय करायचं आहे. आणि या जिल्ह्यातल्या साडेसातशे गावामध्ये तुम्ही कधी गेला? या विशाल पाटलांना जर जत तालुक्यामध्ये एखाद्या बिळूर गावामध्ये नेऊन सोडलं आणि त्याचा ड्रायव्हर त्यांचा उतरला आणि विशाल पाटलांना सांगितलं तुम्ही सांगलीला जावा, विशाल पाटील सांगलीला येऊ शकतात का हो? सांगा ना जोरात. तिकडे कर्नाटकात घुसल, तुम्हाला जिल्ह्यातले गावं माहित नाहीत, रस्ते माहित नाहीत, तालुके माहित नाहीत, आणि म्हणे मी जिल्ह्याचा विकास करतो. अरे कारखाना नीट सांभाळा. संजय पाटलांनी दोन कारखाने ढापले, तासगाव आणि यशवंत कारखाना. आणि भारतीय जनता पार्टी म्हणताय आमची निष्कलंक पार्टी आहे, आमची चारित्र्य संपन्न पार्टी आहे. अरे हे काय महापुरुष तुम्ही घेतले का पार्टीमध्ये? बदनाम आणि बदमाश माणसं तुम्ही पार्टीमध्ये घेतले. आणि आजपासून मी तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टीचा कुठलाही माणूस या सांगली जिल्ह्यामध्ये निवडून येऊ शकत नाही. हे तुम्ही उघड्या डोळ्याने बघा. वंचित आघाडीचे चार आमदार या जिल्ह्यामध्ये निवडून येतील दोन हजार एकोणीस ला. किती येतील का नाही? हात वर करून सांगा साहेब. बघा, आणि मी निवडून येईल का? नक्की ना? उद्या इथं सभा आहेत भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या, त्यांना मला सांगायचं आहे, हा गोरगरीब समाज तुमच्या पाठीमागे ठामपणे उभा होता म्हणून तुमची पार्टी उभा होती.
सांगली लोकसभा मतदारसंघाच्या काही लोक आटोकाट प्रयत्न करतायत, लोकांच्या मध्ये वेगवेगळा संभ्रम निर्माण करतायत. त्या सगळ्या कमळवाल्याला आणि बॅटवाल्यांना डोळं उघडं नीट ठेवून बघा. सांगली शहरामध्ये या सांगली जिल्ह्यातल्या लोकांचा महापूर आलाय. प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर आणि खासदार ओवेसी यांच्या नेतृत्वाखाली विस्थापितांची लढाई लढाईचं चालू आहे. महाराष्ट्रातल्या राजकारणाची दिशा बदलणारी निवडणूक ही सांगली लोकसभेची निवडणूक आहे. आगमन झालेला आहे.
मित्रांनो, जाग्यावरती बसायचं आहे. मित्रांनो, मित्रांनो, जाग्यावरती बसायचं आहे. शिस्तता शिस्त पाळा शिस्त पाळायची आहे मित्रांनो.
माननीय बाळासाहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं,
अरे जोरात घोषणा द्या. माननीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं,
माननीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे देश का नेता कैसा हो,
बाळासाहेब जैसा हो,
देश का नेता कैसा हो.
बाळासाहेब जैसा हो.